नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडींचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. आजचा आपला पाठ असणार आहे 257वा. या पाठमध्ये आपण एप्रिल 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडींचे प्रश्न हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो सॉरी हां, पर्याय राहिलेले आहेत आपले. पहिलाच प्रश्न चुकलेला आपला, त्यामध्ये पर्याय घेतलेले नाहीत, परंतु आपण या ठिकाणी उत्तर सांगणार आहोत. प्रश्न काय आहे, 2024 वर्षासाठी किती नागरी सेवकांना प्रधानमंत्री उत्कृष्टता पुरस्कार हा दिला जाणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे 16. लक्षात ठेवायचं आहे 16. इथे पर्याय घ्यायचे राहिलेले आहेत, त्यासाठी क्षमा असावी. तर 2000 वर्षासाठी एकूण 16 नागरी सेवकांना प्रधानमंत्री उत्कृष्टता पुरस्कार हा दिला जाणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिला 3D printed military bunker हा कोठे स्थापन करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, लद्दाख. लडाख या ठिकाणी भारतातील पहिला 3D printed military bunker हा स्थापन करण्यात आलेला आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, आशियाई ब्रिज महासंघाच्या स्पर्धेत भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकलेली आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, 3. तर आशियाई ब्रिज महासंघाच्या स्पर्धेत भारताने एकूण 3 सुवर्णपदक जिंकलेली आहेत. याचं आयोजन करण्यात आलं होतं दुबई UAE या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये 3 पदक भारताने जिंकलेली आहेत. पुढचा 14वा प्रश्न आहे, BCCIच्या वार्षिक करार श्रेणी A+ मध्ये कोणत्या खेळाडूचा समावेश नाही? तर एक खेळाडू आहे बघा यामध्ये, ज्याचा यामध्ये समावेश नाही A+ श्रेणीमध्ये. तर 2-3 दिवसांपूर्वी बघा BCCIने आपला वार्षिक करार, जो काही खेळाडूंचा वार्षिक करार असतो तर तो जाहीर केला आणि यामध्ये 4 श्रेण्या दिल्या बघा, A plus, sorry A plus, A, B आणि C अशा वेगवेगळ्या 4 श्रेणी दिल्या. सर्वात पहिली श्रेणी आहे ती A+, ज्यामध्ये महत्त्वाचे जे काही स्टार खेळाडू आहेत बघा तर त्यांचा समावेश आहे. या पहिल्या A+ श्रेणीमध्ये 5 खेळाडूंचा समावेश आहे, जे भारतासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी करत असतात. असे 5 महत्त्वाचे खेळाडू कोणते ज्यांचा A+ श्रेणीमध्ये समावेश केलेला आहे? यामध्ये पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे श्रेयस अय्यर. या A+ श्रेणीमध्ये रोहित शर्मा आहे जो भारताचा कर्णधार आहे, दुसरा आहे विराट कोहली, त्यानंतर तिसरा आहे रवींद्र जडेजा जो अष्टपैलू खेळाडू आहे. असे महत्त्वाचे 3 खेळाडू. तसेच बघा जसप्रीत बुमराह, इथे 5 खेळाडूंचा नाही, सॉरी, 4 खेळाडूंचा समावेश आहे, लक्षात ठेवा, 4. रोहित शर्मा, रवींद्र जडेजा, विराट कोहली आणि जसप्रीत बुमराह असे महत्त्वाचे 4 जे खेळाडू आहेत बघा, तर त्यांचा A+ श्रेणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे BCCIच्या वार्षिक करार श्रेणीमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. यांना मानधन किती असणार आहे? तर बघा 7 कोटी. या वार्षिक करारामध्ये त्यांना 7 कोटी, जेवढे सर्वाधिक मानधन आहे बघा, तर ते सर्वाधिक मानधन 7 कोटी हे रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा या 4 खेळाडूंना मिळणार आहे. त्यानंतर दुसरी श्रेणी येते महत्त्वाची, ती देखील आहे, ती येते ए श्रेणी. आपण पाहिलं A+ पाहिलं, आता ए श्रेणी पाहूया. यामध्ये 6 खेळाडू आहेत बघा, 6 खेळाडू ज्यांना 5 कोटी मानधन मिळणार आहे. A+वाल्यांना 7 कोटी, एवाल्यांना 5 कोटी. या 6 खेळाडू कोण आहेत ती नावे सांगतो. मोहम्मद सिराज, KL Rahul, Shubman Gill, Hardik Pandya, Mohammed Shami आणि रिषभ पंत हे 6 खेळाडू ज्यांचा ए श्रेणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे, यांना 5 कोटी मानधन मिळणार आहे. त्यानंतर तिसरी श्रेणी येते बी श्रेणी. यामध्ये सूर्यकुमार यादव, त्यानंतर कुलदीप, अक्षर पटेल, यशस्वी जयस्वाल आणि श्रेयस अय्यर या 5 खेळाडूंचा समावेश आहे बी श्रेणीमध्ये. त्यांना 3 कोटी मानधन मिळणार आहे. ए श्रेणीवाल्यांना 5, बी श्रेणीवाल्यांना 3 कोटी आणि ए प्लसवाल्यांना 7. पुन्हा एकदा सांगतो, सूर्यकुमार यादव, कुलदीप, अक्षर पटेल, जयस्वाल, श्रेयस अय्यर असे 5 खेळाडू आहेत ज्यांना 3 कोटी मानधनासह बी श्रेणीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर सी श्रेणी येते. त्यापैकी शक्यतो यामध्ये कोणता खेळाडू हा विचारला जात नाही, त्यासाठी आपण इथे नावे करून कव्हर करून घेणार नाही आहोत. जी काही सी श्रेणी आहे बघा, त्यामध्ये 19 खेळाडूंचा समावेश आहे. किती? 19 खेळाडूंचा समावेश आहे, त्यांना 1 कोटी मानधन हे मिळणार आहे. पुन्हा एकदा कव्हर करून घेऊया. ए+ श्रेणीमध्ये 4 खेळाडूंचा समावेश आहे. शक्यतो हीच ए श्रेणी जी काही असते बघा, ए+ श्रेणी, तर त्याबद्दलच प्रश्न हा विचारला जातो. त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, रोहित शर्मा, विराट कोहली, जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा या 4 खेळाडूंचा समावेश ए+ श्रेणीमध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर 6 खेळाडू आहेत हे ए श्रेणीमध्ये, त्यांना 5 कोटी मानधन मिळणार आहे. बी श्रेणीमध्ये 5 खेळाडू आहेत, त्यांना 3 कोटी मानधन मिळणार आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. त्या अगोदर BCCIची आपण जर माहिती पाहिली तर BCCIचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? रॉजर बिनी हे सध्याचे अध्यक्ष आहेत. देवजित सैकिया हे BCCIचे सचिव आहेत, लक्षात ठेवायचं आहे. BCCIची स्थापना झाली होती 1928 साली. मुंबई या ठिकाणी BCCIचे मुख्यालय आहे. जर आपण बॅटिंग कोच, फलंदाजी कोच पाहिले तर सितांशु कोटक हे सध्याचे भारताचे फलंदाजी कोच आहेत. त्यानंतर गोलंदाजी कोच आहेत मॉर्ने मॉर्केल आणि मुख्य प्रशिक्षक कोण आहेत भारताचे? तर गौतम गंभीर.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जा निर्मितीत कोणता जिल्हा हा अव्वल स्थानावर आहे? तर महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जा निर्मितीत पर्याय ड सोलापूर. सोलापूर हा जो काही जिल्हा आहे बघा, तर तो महाराष्ट्र राज्यात सौर ऊर्जा निर्मितीमध्ये अव्वल स्थानावर आहे. महाराष्ट्राने 8450 मेगावॅटचा टप्पा हा पार केलेला आहे. सौर ऊर्जा निर्मितीत महाराष्ट्राने किती मेगावॅटचा टप्पा पार केलेला आहे? तर 8450 मेगावॅटचा टप्पा हा महाराष्ट्राने पार केलेला आहे. त्यानंतर देशात जर आपण पाहिलं तर देशामध्ये सौर ऊर्जा निर्मितीत राजस्थान हे जे काही राज्य आहे तर ते प्रथम क्रमांकावर आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. प्रश्न काय आहे? तर आफ्रिका खंडातील कोणत्या देशातून भारतात हे चित्ते आणले जाणार आहेत? प्रश्न काय आहे? तर पर्याय अ याचं योग्य उत्तर असणार आहे. आफ्रिका खंडातील बोत्सवाना या देशातून भारतात किती चित्ते आणले जाणार आहेत? तर 8 चित्ते आणले जाणार आहेत. प्रश्न 2 विचारले जाऊ शकतात, कोणत्या देशातून? तर बोत्सवाना देशातून किती चित्ते? तर 8 चित्ते आणले जाणार आहेत. या अगोदर नमीबिया या देशातून देखील भारतात 8 चित्ते आणले होते. ते कुनो राष्ट्रीय उद्यान जे काही मध्य प्रदेश राज्यात आहे बघा, तर त्या ठिकाणी ठेवण्यात आले होते. आणि आता पुन्हा एकदा बोत्सवाना या देशातून देखील 8 चित्ते हे भारतात आणले जाणार आहेत. सातवा प्रश्न आहे, IPLमध्ये सर्वाधिक सामनावीर पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू हा कोण ठरलेला आहे? IPLमध्ये सर्वाधिक सामनावीर पुरस्कार जिंकणारा, ज्याचं योग्य उत्तर आहे विराट कोहलीला मागे टाकत रोहित शर्मा हा सर्वाधिक सामनावीर पुरस्कार जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे रोहित शर्मा, ज्याने आतापर्यंत 20 वेळा सामनावीर पुरस्कार जिंकलेला आहे. हा झाला पहिला भारतीय. जर आपण पाहिलं तर IPLमध्ये सर्वाधिक सामनावीर पुरस्कार जिंकणारा पहिला खेळाडू कोण आहे? तर AB de Villiers. AB de Villiers हा प्रथम क्रमांकाचा खेळाडू आहे ज्याने सर्वाधिक सामनावीर पुरस्कार जिंकलेले आहेत IPLमध्ये. आणि जर पहिला भारतीय विचारला तर रोहित शर्मा हा पहिला भारतीय फलंदाज, सॉरी, पहिला भारतीय ठरलेला आहे ज्याने सर्वाधिक सामनावीर पुरस्कार जिंकले आहेत 20. पुढचा आठवा प्रश्न आहे, चीनच्या जू वेनजूनने कितव्यांदा फाईड वुमेन्स वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपचे विजेतेपद हे जिंकलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पाचवे. तर चीनच्या जू वेनजूनने नुकतंच FIDE women's world chess championship विजेतेपद जिंकले आणि हे त्यांचे कितवे विजेतेपद होते? तर पाचवे होते. लक्षात ठेवायचं आहे.
नववा प्रश्न आहे, कोणत्या देशात महात्मा गांधीजींच्या अर्धपुतळ्याचे अनावरण हे करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका या देशामध्ये महात्मा गांधीजींच्या अर्धपुतळ्याचे अनावरण हे नुकतंच करण्यात आलेले आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, ICAR म्हणजेच Indian Council of Agriculture Research हे जे काही ICAR आहे, तर या ICARच्या डायरेक्टर जनरल महानिर्देशकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? DG, शॉर्टमध्ये DG. तर DGपदी ICARच्या कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क मांगीलाल जाट. मांगीलाल जाट यांची Indian Council of Agricultural Research हा फुल फॉर्म आहे बघा ICARचा. या इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चरल रिसर्चच्या महानिर्देशकपदी मांगीलाल जाट यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 11वा प्रश्न आहे, महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर स्पर्धा 2025 ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय क पुणे. विद्येचे माहेरघर आपण ज्याला म्हणतो पुणे, तर या ठिकाणी महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय ग्रँडमास्टर स्पर्धा 2025 ही आयोजित करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, BCCIच्या वार्षिक करार श्रेणीत ए मध्ये कोणत्या खेळाडूचा समावेश नाही? यामध्ये पर्याय क संजू सॅमसनचा समावेश नाही. मगाशीच आपण लिस्ट पाहिली, अक्षर पटेल, मोहम्मद शमी आणि KL Rahul या तिघांचा समावेश आहे. सॉरी, चुकलेला आहे, यामध्ये अक्षर पटेलचा समावेश नाही, तर मोहम्मद शमीचा समावेश आहे आणि KL राहुलचा समावेश आहे, या दोघांचा समावेश नाही. इथे प्रश्न चुकलेला आहे, मीही लक्ष दिलं नाही, त्यासाठी पुन्हा एकदा सॉरी. दोन प्रश्न आपले या व्हिडिओमध्ये चुकले, त्यासाठी क्षमा असावी. प्रश्न काय होता तर BCCIच्या वार्षिक करार श्रेणी एमध्ये कोणत्या खेळाडूचा समावेश नाही? तर या दोघांचा देखील समावेश नाही, त्यामध्ये अक्षर पटेल आणि संजू सॅमसन. तर अक्षर पटेलचा हा बीमध्ये समावेश आहे, बी श्रेणी बीमध्ये समावेश आहे. एमध्ये मोहम्मद शमी आणि KL Rahul, तसेच हार्दिक पांड्या, ऋषभ पंत, मोहम्मद सिराज याचा समावेश आहे एमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. याची पूर्ण माहिती मी टेलिग्रामवर अपलोड करणार आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, बिजू जनता दल म्हणजेच BJDच्या अध्यक्षपदी सलग नवव्यांदा कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय अ ओडिसाचे माजी मुख्यमंत्री नवीन पटनायक. तर नवीन पटनायक यांची बिजू जनता दल म्हणजेच BJDच्या अध्यक्षपदी सलग नवव्यांदा निवड झालेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेने कोणत्या राज्याला 85.4 मिलियन डॉलर्स कर्ज मंजूर केलेले आहे? तर भारतातील त्रिपुरा जे काही राज्य आहे, ज्याचे मुख्यमंत्री आहेत माणिक सहा, राजधानी आगरताळा, तर या त्रिपुरा राज्याला आशियाई विकास बँकेने 85.4 मिलियन डॉलर्स कर्ज मंजूर केलेलं आहे. आता त्रिपुरा राज्याला केलेलं आहे. कोणी केलेलं आहे? तर आशियाई विकास बँकेने. तर आपण आशियाई विकास बँकेची थोडीशी माहिती पाहूया, ज्याची स्थापना झाली होती 1966 साली किंवा 1966 साली आशियाई विकास बँकेची स्थापना झाली होती, ज्याचे मुख्यालय आहे मनिला, फिलिपाईन्स या ठिकाणी. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर मसातो कांडा हे आशियाई विकास बँकेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. 15वा आणि शेवटचा प्रश्न आहे, निसार मिशन कोणत्या दोन संस्थेद्वारे लॉन्च करण्यात येणार आहे? तर पर्याय क, इस्रो आणि नासा. इस्रो आणि नासा या दोन संस्थेद्वारे निसार मिशन हे लॉन्च करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 15 चालू घडामोडीचे प्रश्न जिथे इथे आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात, तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.